प्रत्येक गोष्टीबाबत पंचांग, ग्रह हे बघतच बसायचं का आम्ही?
खरं रोजच्या रोज हे बघायची गरज नाही आहे, शक्यही नाही आहे मनुष्याला.
शक्यही नाही आहे.
त्या सगळ्या देवता या पाच देवतांमध्ये कव्हर होतात. तर हे नवग्रह बाय डिफॉल्ट तुम्हाला अनुकूल व्हायला मदत होतीच. आम्हाला तो डेटा प्रोव्हाइड करते की जन्मतारीख, जन्म वेळ आणि जन्म ठिकाण. मग त्या बेसवर आम्ही पत्रिका काढतो. पण असंच जर असेल की सकाळी सहाचा का संध्याकाळी सहाचा, त्यामुळे राशीनुसार स्वभाव न ठरवता नक्षत्रानुसार स्वभाव ठरणं हे जास्त योग्य आहे.
त्याचा काही खरंच उपयोग होतो का?
बऱ्याचदा लोकांना वाटतं शनी हा अतिशय क्रूरच परिणाम देतो, त्यामुळे पुण्यकर्माचं फळ सुद्धा हे ग्रह देतात. म्हणजे रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेचा साधारण पंचवीस जानेवारीच्या आधीचा काढून द्यावा असं तेव्हा आम्हाला सांगितलं. साखरेचे भाव मागे आम्ही असं वर्तवलं होतं की लाल वस्तू या महिन्यात महाग होतील, आणि आपण बघितलं असेल टॉमॅटोचे भाव तेव्हा शिगेला पोचले होते अगदी.
बर, मला वाटतं लग्न झालं आहे.
हो,
किती मुली पाहिल्या? हां.
पंचांग बघता आलं पाहिजे, कारण एक आपल्या तो हिंदू संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. तशी तिथी रोजची काय आहे, नक्षत्र काय आहे जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
गौरव, मला आपलं जे बोलणं चाललं आहे त्याच्यावरनं विचारावं असं वाटतं की प्रत्येक गोष्टीबाबत पंचांग, ग्रह हे बघतच बसायचं का आम्ही?
नाही, खरं रोजच्या रोज हे बघायची गरज नाही आहे, शक्यही नाही आहे मनुष्याला, कारण मग ते सगळं त्याच्या अधीन गेलं तर बुद्धीचा वापर कधी करणार.
शक्यही नाही आहे. एक्झॅक्टली.
तर त्याच्यासाठीच आपल्याकडे उपासना पद्धत जी आलेली आहे ना, की रोजच्या रोज काही विशिष्ट देवतांची उपासना तुम्ही केली तर ग्रह तारे आपोआप अनुकूल होतात.
हां. बर.
म्हणून समर्थ रामदास स्वामी जे म्हणतात की उपासनेचा आश्रयो, उपासने वीण निराश्रयो, उदंड केले तरी जयो प्राप्त नाही.
हां. हां.
त्यामुळे उपासक जो असतो त्याच्यामध्ये विशेषतः प्रामुख्याने आद्य शंकराचार्यांनी पंचायतन उपासना जी दिली आहे त्याच्यामध्ये सूर्य, गणपती, देवी, विष्णू आणि शंकर या पंचायतनाची उपासना त्यांनी खूप दूरदृष्टीने रोजच्या जीवनामध्ये सामील करायला सांगितले.
हां.
या पंचायतन म्हणजे पाच देवतांची उपासना झाली की नवग्रह अनुकूल होतात, कारण प्रत्येक ग्रहाच्या काही विशिष्ट देवता सांगितल्यात, त्याच्यामध्ये त्या त्या ग्रहांच्या त्या सगळ्या देवता या पाच देवतांमध्ये कव्हर होतात.
हां. बर.
त्यामुळे रोज तुम्ही या पाच देवतांची काही प्रासादिक स्तोत्र म्हणली, त्यांच्या मंत्रांचे विशिष्ट जप केलेत तर हे नवग्रह बाय डिफॉल्ट तुम्हाला अनुकूल व्हायला मदत होते आणि रोजच्या रोज ह्याच्या अधीन जायची काही गरज एवढी पडत नाही.
राहत नाही. गौरव, बनवलेली पत्रिका योग्य आहे, करेक्ट आहे का चुकीची आहे ओळखायचं कसं?
आता पत्रिका जी आमच्याकडे येते ती प्रामुख्याने ती व्यक्तीच आम्हाला तो डेटा प्रोव्हाइड करते की जन्मतारीख, जन्म वेळ आणि जन्म ठिकाण. मग त्या बेसवर आम्ही पत्रिका काढतो. काही वेळेला असं होतं की त्याच्यामध्ये तो मनुष्य सांगतो की साधारण अंदाजे सकाळी नऊ ते दहाच्या आसपासचा जन्म आहे. मग त्या एक तासाचा आम्हाला अंदाज लावता येतो की त्याच्यात जर लग्न रास, लग्न रास म्हणजे काय, पूर्व क्षितिजावरती जी रास उदित होत असते प्रत्येक दोन दोन तासांनी अंदाजे, तर त्यानुसार कॅरेक्टरिस्टिक त्या व्यक्तीच्या बदलत असतात.
हां.
म्हणजे त्या एक तासात जर एखादी रास बदलत असेल, लग्न रास, तर मग त्यानुसार त्याचा चेहरा आहे का, शरीरयष्टी आहे का, कान नाक आहे का, आवाज आहे का, दातांची ठेवण आहे का, इत्यादी पद्धतीने लग्न निश्चिती करता येते. पण असंच जर असेल की सकाळी सहाचा का संध्याकाळी सहाचा, तर इतक्या ह्याच्यामध्ये तेवढी ॲक्युरसी तुम्हाला शोधता येणं अशक्य आहे.
हां. ये बरं. पण मुळामध्ये म्हणजे मी मुद्दामून खोलात नाही शिरत आहे, शंका आली म्हणून विचारतो की मुळामध्ये जन्माला येणारं बाळ त्या आईच्या पोटात नऊ महिने आधी असतं ती वेळ, का टाहो फोडून बाहेर येतं ती वेळ, का टाहो फोडून बाहेर आल्यानंतर डॉक्टरांनी त्यांच्या दवाखान्यातली बघितलेली वेळ, धरायचं काय खरं आम्ही?
हो, बरोबर बरोबर आहे. आता या वेळेमध्ये दोन ते तीन प्रकार ज्योतिष ग्रंथातच देऊन ठेवलेले आहेत.
अरे वा, बर,
त्याच्यामध्ये सर्वप्रथम पहिला जन्म जो आहे आपला तो म्हणजे गर्भप्रवेश कुंडली, ज्याला आधान कुंडली असं म्हणलंय, की गर्भाधान जेव्हा होतं त्या जीवाचं, ती तो मोमेंट, तो क्षण कुठला आहे, ती एक जन्मवेळ असतेच.
अच्छा, अरे वा, बर,
त्यामुळे बऱ्याचदा हँडिकॅप किंवा दिव्यांग जी काही बालकं असतात त्यांच्या बाबतीत ही जन्मकुंडली काम करत नाही, त्यांची गर्भाधान पत्रिका काढायला लागते.
हां हां, बर
त्याच्यामध्ये आधानाचा क्षण हा बऱ्याचदा अमावस्या, पौर्णिमा, सूर्यचंद्र ग्रहणाच्या दिवशी अशा जे काही अशुभ दिवस आहेत या प्रक्रियेसाठी त्या दिवशी झालेला असतो. तर त्यामुळे ती एक जन्मवेळ असतेच आणि ती पण काम करत असते. आणि प्रामुख्याने भूतलावरती जीव जेव्हा पहिल्यांदा जन्म घेतो, त्याचा पहिला श्वास जेव्हा सुरू होतो, म्हणजे स्वतःच्या कर्तृत्वाने त्याने जो पहिला श्वास घेतलेला आहे ती त्याची खरी जन्मवेळ असते.
बर. एक सहज मला आम्ही आपण गप्पा मारतो मित्रमंडळी, त्यावेळेला विचारतो काय रे तुझी रास कुठली, तो सांगतो वृषभ.
हो,
अरे माझी पण वृषभ आहे.
बरोबर
आणि त्याचं एकूण आपण सगळं बघितलेलं असतं, आपण काय सारखे नसतो. तर एकाच राशीची दोन वेगवेगळ्या स्वरूपाची माणसं असतात, हे कसं काय?
बरोबर आहे. आता एका राशीचा जर आपण विचार केला तर ढोबळमानाने एक स्वभाव वैशिष्ट्य जी असतात ती थोडी आढळतील, पण एका राशीचे मायन्यूट परत पार्ट केले ते म्हणजे सव्वा दोन नक्षत्रांची एक रास आहे.
बर, हो हो,
म्हणजे आता अगदी मेष रास विचारात घेतली आपण तर अश्विनी, भरणी आणि कृत्तिकेचा पहिला चरण कृत्तिका नक्षत्राचा हे मेष राशीत आहेत.
हां, बर,
त्यामुळे अश्विनीचा स्वभाव वेगळा आहे, भरणीचा त्याच्याहून वेगळा आहे आणि कृत्तिकेचा स्वभाव त्याच्याहून वेगळा आहे.
हां,
तर त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की एकाच राशीची माणसं जरी तुमच्या समोर किंवा सहवासात असतील तरी स्वभावामधली जी काही भिन्नता आहे ती जन्म नक्षत्र परत्वे बदलत असते. त्यामुळे राशीनुसार स्वभाव न ठरवता नक्षत्रानुसार स्वभाव ठरणं हे जास्त योग्य आहे.
अच्छा. साडेसातीवाली माणसं शनी मंदिरासमोर खूप गर्दी करताना दिसतात, त्याचा काही खरंच उपयोग होतो का?
बरोबर.
राहू, केतू, मंगळ या सगळ्या यांचा त्याची भीती बाळगत असतात ती सगळी मंडळी, तर ती कशाने जाऊ शकेल?
बरोबर बरोबर. आता बऱ्याचदा अध्यात्म जे आपल्याकडे हे भक्तीपेक्षा भीतीने आचरलं जातं.
बर.
म्हणजे आपल्याकडे संतांनी जे सांगितले की भक्ती करा, भक्तियुक्त अंतःकरणाने प्रेमाने जे ईश्वराचं कराल त्याला तो जास्त पावत असतो. पण मंदिराबाहेरची गर्दी जर तुम्ही बघितली तर ही भीती असते की साडेसातीचा त्रास तर मला होणार नाही ना, या भीतीतनं अनेक लोक दर्शनाला जात असतात.
हो.
पण काही विधानं शास्त्रामध्ये अशी दिली आहेत की शनीला जे काही प्रिय वस्तू आहेत, उदाहरणार्थ काळे उडीद असतील, प्रत्येक ग्रहाच्या मालकीची काही धान्य दिली आहेत, काही वनस्पती दिल्या आहेत, तर त्याच्यामध्ये शनीला आवडतं म्हणजे तिळाचं तेल अतिशय उत्तम.
हां. बर.
तर त्या तिळाच्या तेलाचा अभिषेक, विशेषतः शनी हा अकरा रुद्रांपैकी एक आहे, त्यामुळे रुद्राभिषेक जर शनीला करता आला तर या साडेसातीच्या तीव्रतेचा जो काही परिणाम आहे तो कमी व्हायला मदत होते. आणि मुळात शनी, मंगळ, राहू, केतू, सूर्य हे सगळे पापग्रह सांगितले ज्योतिषात. पापग्रह म्हणजे ते तुमच्या पापाचं फळ देत असतात, ते पापी नसतात.
हां.
बऱ्याचदा लोकांना वाटतं शनी हा अतिशय क्रूरच परिणाम देतो, पण कित्येकांच्या कुंडलीत जर शनी राजयोग कारक कारक असेल तो चांगल्या उच्च पदावर, मंत्री पदावर सुद्धा तो त्यांना बसवतो. त्यामुळे पुण्यकर्माचं फळ सुद्धा हे ग्रह देतात. पण त्यांची भीती किंवा आपल्याला मानसिक ताकद कुठेतरी मिळावी आणि ती पीडा कमी व्हावी म्हणून हे उपायशास्त्र जे आहे ते आलेलं आहे.
तू प्रत्येक प्रश्नाचं फार सविस्तर आणि लॉजिकल उत्तर देतोस गौरव, म्हणून तुला एक विचारू इच्छितो या अनुषंगाने की शनी शनिवार हे सगळं आपण दचकतो, माझ्या सगळ्या चांगल्या गोष्टी या शनिवारीच होतात.
हो, तुमच्या पत्रिकेत शनी हा शंभर टक्के चांगल्या अवस्थेत असणार आहे.
अरे काय, बर बर बर.
<laughs> त्यामुळे शनिवार हा अनेकांचा लकी वार जो म्हणतो आपण तो सुद्धा असतो.
हां
म्हणजे न कर्त्याचा वार शनिवार ही म्हण जी आहे ही तशी चुकीचीच आहे, म्हणजे ही निगेटिव्हिटीतनं आलेली म्हण आहे.
हां, असं म्हणतात म्हणून. हो हो, बर बर. राम मंदिराच्या अयोध्येतल्या प्रतिष्ठापना जी झाली त्याचा मुहूर्त काढण्यामध्ये ग्रहगोल विषयखोलवर आत्ता भरभरून बोलणारे त्या गौरवांचा फार महत्त्वाचा वाटा होता, त्यांनी मुहूर्त काढलेला होता, म्हणून विचारतो हा कसा योग आला?
अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठेचे जे म्हणजे त्या न्यासाचे जे कोषाध्यक्ष आहेत परमपूज्य गोविंददेवगिरी महाराज यांनी दोन हजार तेवीसच्या एप्रिलमध्ये आम्हाला बोलवलं होतं, आळंदीला ते आले असताना.
हो माहिती आहे. हां,
आणि अतिशय शुद्ध मुहूर्त म्हणजे रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेचा साधारण पंचवीस जानेवारीच्या आधीचा काढून द्यावा असं तेव्हा आम्हाला सांगितलं. तर उत्तरायण जे असतं त्याच्यामध्ये सात्विक देवतांची प्राणप्रतिष्ठा करावी असं शास्त्रात दिलं आहे. आणि उत्तरायण जे सुरू होतं ते मकर संक्रांतीला साधारण एक चौदा पंधरा जानेवारीला. तर त्यामुळे मुहूर्ताची जी डेडलाईन होती त्यांनी दिलेली ती पंचवीस जानेवारी होती.
बर.
त्यामुळे चौदा पंधरा जानेवारी ते पंचवीस जानेवारी ह्या दहा दिवसातला मुहूर्त काढणं अभिप्रेत होतं. पण त्यावेळेला तो पौष महिना होता.
हां,
पौषाबद्दल अनेक गैरसमज समाजात असतात की पौषात शुभ कामं करू नयेत वगैरे, पण पौष महिन्याबद्दल काही प्राचीन ग्रंथ जेव्हा बघितले, बृहद दैवज्ञ रंजन असेल, मुहूर्त गणपती असेल, विद्या माधवी असे जुने ग्रंथ जे मुहूर्तशास्त्रावर आहेत, त्याच्यात पौष महिन्यात जर प्राणप्रतिष्ठा झाली तर पौषे राज्य विवृद्धी स्यात असं फळ दिलंय की राज्याची, देशाचा उत्कर्ष होतो, उन्नती होते.
हां.
तर असं अतिशय शुभ फळ पौषाचं दिल्यामुळे पौष महिना हा त्याज्य नव्हता. मग त्यातली तिथी कुठली निवडावी याविषयी विचार करताना द्वादशी तिथी ही विष्णूंची तिथी आहे आणि प्रत्येक देवतांच्या तिथी आहेत, जसं आपल्याला गणपतीची चतुर्थी तिथी माहीत असते तसं द्वादशी ही विष्णूंची आणि प्रभू रामचंद्र हे विष्णूंचाच अवतार असल्यामुळे द्वादशी तिथी ही फिक्स करण्यात आली.
बर.
त्यानंतर सोमवार त्या दिवशी आहे. सोमवारी जर प्राणप्रतिष्ठा झाली तर सर्व जनतेला कल्याणप्रद ठरते असंही सांगितलं.
हो.
आणि मृग नक्षत्र त्या दिवशी जवळपास दिवसभर आहे, त्यामुळे मृग नक्षत्रावर प्राणप्रतिष्ठा ही सुद्धा देशाचा भरभराट करणारी, नंतर राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देणारी अशी ती सगळी प्राणप्रतिष्ठा ठरते. अतिशय शुभ मुहूर्त तो जुळून आला. आणि अयोध्येच्या अक्षांश रेखांशानुसार एक विशिष्ट काळ मेष लग्नातला काढून देण्यात आला.
हां.
माझ्याबरोबरच काशीचे पूज्य द्रविड शास्त्री यांनीही मुहूर्त काढून दिला होता.
बर
तर अशा पद्धतीने सूक्ष्मात हे सगळा अभ्यास करून तो मुहूर्त त्यांना तेव्हा कळवण्यात आला होता.
बर बर बर. गौरव, मंगळ ग्रह म्हटलं की लग्न जमणं कठीण असं एक प्रत्येकाच्या मनात येऊनच जातं, कितपत खरं आहे?
आता मंगळ हा कधीच अमंगल असा नसतो.
हां. बर.
म्हणजे बऱ्याचदा मंगळ हा एक पापग्रह निश्चित आहे आणि तो तीव्र पडसाद जे असतात म्हणजे अतिशय क्विक रिझल्ट देणारा पापग्रह आहे.
हां. हां.
तर त्यामुळे मंगळ अनेकदा असताना काय होतं, साप समजून भुई धोपटण्याचा प्रकार होतो.
बर.
अनेकदा अंधश्रद्धेतून मंगळाची पत्रिका आली की तिला रिजेक्शन चालू होतात की नको, हे स्थळ नको.
हां.
तर मंगळ असणं हे बिलकुल वाईट नाही आहे. बऱ्याचदा मंगळ असणाऱ्या व्यक्ती कर्तृत्ववान, धडाडीच्या, महत्वाकांक्षी असे अतिशय चांगले गुण असतात. पण त्या मंगळाला जर अपोजिट म्हणजे वधूच्या किंवा वराच्या पत्रिकेत जर विशिष्ट पद्धतीने दाब असेल, पापग्रहांचाच दाब त्याला बघितला जातो.
हां.
पापो वा तादृशो भवेत असं ज्योतिषात दिलंय की समजा चतुर्थ स्थानामध्ये मंगळ आहे मुलीच्या, तर मुलाच्या पत्रिकेमध्ये त्याच चौथ्या स्थानामध्ये शनी, मंगळ, राहू, केतू, सूर्य या पाच पापग्रहांपैकी कोणताही एक पापग्रह असेल तरी त्या मंगळाला दाब निर्माण होतो.
बर. हो.
त्यामुळे त्या पत्रिका जमतात. पण बऱ्याचदा मंगळ किंवा मूळ नक्षत्राची पत्रिका आली मुलीची तर ती लगेच रिजेक्ट केली जाते की का तर ती मुलगी नको, असं कृपया करू नये.
हां.
त्याची विशिष्ट जर शांती झाली असेल त्या मूळ नक्षत्राची तर ती पत्रिका निश्चित जुळते. तसंच मंगळाचं पण आहे.
बर.
अजून एक म्हणजे असं बोललं जातं की पत्रिका जुळूनही घटस्फोट होतात, काय कारण असेल?
पत्रिका जुळवतोय कोण त्याच्यावर अवलंबून आहे हा विषय. आणि पत्रिका
त्याच्यावर घटस्फोट असणं आणि नसणं अवलंबून आहे?
कारण त्याच्यावर तुम्ही सगळं अवलंबून ठेवता त्याच्या एका डिसिजनवर, त्या ज्योतिषाच्या. त्यांनी जर सांगितलं पत्रिका जुळते तर आपण पुढे जातो. आणि बऱ्याचदा त्या पत्रिकेचं डिटेल ॲनालिसिस केल्यावर लक्षात येतं की खरंच पत्रिका जुळत नव्हत्या.
बर,
बऱ्याचदा ढोबळ मानाने नुसते गुणच बघितले होते. हल्ली त्याची सॉफ्टवेअर विकसित झालेली आहेत आणि ते अभ्यास नसताना सुद्धा आपण बघतो की त्या सॉफ्टवेअरवरनं बघतात पस्तीस गुण जमलेत, बत्तीस गुण जमलेत, मग पुढे जायला हरकत नाही.
हो,
पण डिटेल सर्वांगीण त्याचं अध्ययन केलं जात नाही, त्यामुळे पत्रिका जुळूनही घटस्फोट होतो असं होऊ शकत नाही. प्रॉपर पत्रिका बघितलेली नसते आणि त्याचा अभ्यास केलेला नसतो, हेच कारण आहे त्याच्या मागे.
बर. मगाशी तू बोलताना तुकोबांचा उल्लेख केला म्हणून विचारतो की संत वाङ्मयामध्ये ज्योतिषाचे काय असे अनेक दाखले आहेत?
हो. आता बऱ्याचदा अंधश्रद्धांवर सुद्धा त्यांनी प्रहार केलेला आहे तुकोबांच्या वाङ्मयामध्ये आपण बघतो. पण सर्वांगीण अध्ययन संतांचं होतं, म्हणजे कुठलंही शास्त्र जे आहे, आता ज्योतिष हे वेदातलं शास्त्र आहे, तर त्यामुळे या शास्त्राचा आदरसुद्धा त्यांनी केलेला आहे. त्यांना जो स्वप्नामध्ये अनुग्रह मिळाला त्याचा एक अभंग आहे त्यांचा, की बाबाजी चैतन्य नावाच्या गुरूंनी त्यांना स्वप्नामध्ये जय जय रामकृष्ण हरी हा मंत्र दिला. आता स्वप्नात मिळालेला जो अनुग्रह होता त्या मंत्राची सुरुवात कधी करायची, कारण मंत्र जपाला एक मुहूर्त किंवा एक आपण म्हणतो ना सुरुवात कधी करायची याचा एक विशिष्ट काळ त्यांनी बघितलेला आहे. त्या अभंगामध्ये ते म्हणतात मा हो हो हो
मध्ये मध्येच मी जरा एक शंका विचारतो, देवाचं नाव कधीही घ्यावं, त्याला मुहूर्त कसला?
अगदी देवाचं नाव कधीही घेता येईल, पण जी मंत्र दीक्षा त्यांना झालेली होती त्या मंत्राचा जप सुरू करताना त्यांनी एक मुहूर्त बघितलेला आहे असं आपल्याला आढळतं.
मग हां <laughs> बर
आणि अभंगात ते असं म्हणतात की माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे.
बर
माघ महिन्यातल्या शुद्ध दशमीला गुरुवार बघून, आता दशमी जेव्हा गुरुवारी येते तेव्हा ज्योतिषशास्त्रानुसार सर्व सिद्धा तिथी होते ती, म्हणजे ती सिद्ध तिथी होते.
बर बर
त्या कामात म्हणजे त्या तिथीवरती जे काही तुम्ही कराल गुरुवारी दशमी आल्यावर ते काम शंभर टक्के सिद्ध होतं. तर हे तुकोबांचा अभ्यास असल्याशिवाय हे त्याच्यात प्रकट करणं शक्य नाही. परत माघ महिनाच का निवडला तर उत्तरायण, म्हणजे असे सगळे सुयोग त्यांनी त्यावेळेला बघितलेले आहेत असं अनेक संतांच्या वाङ्मयात आपल्याला दिसतं.
हां, जाणवतं. शेअर मार्केटमध्ये अगदी अलीकडे सगळेजण ह्या पत्रिका, ज्योतिष या सगळ्याच्या भयंकर नादी लागलेले दिसतात.
हो,
तर शेअर खरेदी करताना, शेअर काय शेअर संदर्भातले व्यवहार करताना याचा उपयोग होतो खरं?
बरोबर बरोबर.
सर्वप्रथम शेअर मार्केटला एखाद्या व्यक्तीची पत्रिका अनुकूल आहे का नाही किंवा शेअर मार्केटमधनं त्याला पैसा मिळणार आहे का नाही हे आधी जज करणं खूप आवश्यक आहे.
बर
जर त्याच्यामध्ये लॉसच असेल तर कितीही प्रयत्न केले तरी यश मिळणार नाही.
बर
पण जर फायदा होणार असेल तर कोणते शेअर कधी गडगडतील, कधी ते वर चढतील याचाही स्वतंत्र अभ्यास ज्योतिषात दिलेला आहे. त्याच्यासाठी काही विशिष्ट संक्रांतीची किंवा चंद्रोदयाच्या वेळची स्थिती विचारात घेऊन प्रेडिक्शन करायला सांगितले की अशा काही वस्तूसुद्धा किंवा साखरेचे भाव, मागे आम्ही असं वर्तवलं होतं की लाल वस्तू या महिन्यात महाग होतील आणि आपण बघितलं असेल टॉमॅटोचे भाव तेव्हा शिगेला पोचले होते अगदी.
बर
तर अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या ज्योतिषामार्फत सांगणं अगदी सहज शक्य आहे.
<laughs>
त्याचा प्रॉपर ॲनालिसिस केला तर अगदी निफ्टीचे सुद्धा जे काही शेअर्स आहेत, कधी कुठला शेअर वर जाईल कुठला खाली, अनएक्सपेक्टेडरित्या अशा अनेक वेळेला घडतं की स्टडी असतो पण तरीसुद्धा खाली कोसळतो तो, त्याला ग्रहमान कारणीभूत असतं असं आम्ही बघितलेलं आहे. त्याचा उपयोगसुद्धा या शेअर मार्केटच्या ॲनालिसिसमध्ये निश्चित करता येऊ शकतो.
तुम्ही टोमॅटोचं वगैरे सांगितलं तर हे योगायोग म्हणायचं का अगदी खरंच शास्त्राशी?
नाही, अगदी शास्त्रात त्यांनी लाल रंगाच्या वस्तू म्हणलेलं आहे, अगदी स्पेसिफिक टोमॅटो नव्हतं दिलेलं, पण लाल रंगाच्या वस्तू ती एक आली.
<laughs>
किंवा आता अगदी हिमवृष्टीचा अंदाज आम्ही अगदी दोन महिन्यापूर्वीच म्हणजे मागच्याच महिन्यात वर्तवला होता की गारा पडून पिकांचं नुकसान होईल. तर तो आता आपण बघितलं विदर्भ मराठवाड्यामध्ये गारा पडल्यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय.
हां. हो हो
हा अंदाज दीड वर्षापूर्वी वर्तवला आम्ही. छापील पंचांगाची जी प्रत आहे आमची देशपांडे पंचांगाच्या, त्याचा हा लिहून ठेवलेला होता, तोही हळू तंतोतंत म्हणजे आपल्या हवामान खात्यापेक्षा सुद्धा आपलं जे काही प्राचीन वाङ्मयात जे काही ठोकताळे अंदाज दिले ते अजूनही खरे उतरतात हे आपल्याला दिसून येतं.
हो हो <laughs> वा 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 वा. गौरव, ग्रहणाची वेळ पूर्वी अचूक काढली जायची, ती कशी काय मग?
आता पूर्वी सॅटेलाईट किंवा उपग्रह जरी नव्हते तरी आपल्याच गणिताचा बेस इतका पक्का होता ना, त्याच्यात काही सूर्यसिद्धांत इत्यादी ग्रंथांमध्ये हे सगळे फॉर्म्युले देऊन ठेवलेले आहेत की चंद्रग्रहण असेल किंवा सूर्यग्रहण असेल त्याची स्पर्श, मोक्ष, त्याचा मध्य हे कसा काढायचं याचं विशिष्ट गणित कॅल्क्युलेशनची प्रोसिजर खगोलशास्त्रीय ग्रंथात भारतीय आचार्यांनी देऊन ठेवली आहे.
हां हां
त्यानुसार आजही गणित केलं तरी अचूक ग्रहणाचे स्पर्शमोक्ष विदाऊट रिफरिंग टू सॅटेलाईट अचूक येतात.
हो बरं बरं. मला वाटतं लग्न झालं आहे.
हो,
किती मुली पाहिल्या
साधारण एक पन्नासच्या वर बघितले असतील.
आणि पन्नास मुली बघताना पत्रिका किती पाहिल्या?
सगळ्यांच्या पत्रिका बघत बघत ॲनालिसिस करत करत पुढे आलो आणि मग लग्न ठरलं.
हां. पण हे लग्न झाल्यानंतर रीतसर आपली बघितलेली पत्रिका, आपण केलेला अंदाज आणि प्रत्यक्षातली मुलगी याच्यात फरक पडला?
नाही, अगदी परफेक्ट आणि तंतोतंत पत्रिकेप्रमाणेच मुलगी होती, स्वभावही तसाच, त्यामुळे पत्रिका आणि व्यक्ती ह्याच्यामध्ये काहीही डिफरन्स नव्हता.
बर बर बर.
<laughs>
म्हणजे आता सगळं नीट आहे ना?
अगदी व्यवस्थित.
पंचांग बघणं हे खूप अवघड आहे आमच्यासारख्या कोणाही सामान्य माणसाला. तर मुळात ते कसं बघावं याच्यासाठी आपण काही मार्गदर्शन करू शकता का?
आता पंचांग कसं बघावं यासाठी आम्ही काही कार्यशाळा आयोजित करतो.
बरं.
अगदी एखाद दिवस किंवा तीन तासामध्ये सुद्धा हा कार्यक्रम होतो. म्हणजे how to read the panchang. म्हणजे पंचांग बघण्यामध्ये बऱ्याच जणांना असं वाटतं की
अरे हे म्हणजे आमच्या मुलाखतीच्या वर्कशॉपसारखं झालं.
हो हो म्हणजे पंचांग कसं बघावं, बऱ्याच जणांना वाटतं हे आपलं कामच नाही, ते टिपिकल एक गुरुजींचं काम आहे.
हां हां हो
पण प्रत्येकाला, रादर प्रत्येक व्यक्तीलाच पंचांग बघता आलं पाहिजे, कारण एक आपल्या तो हिंदू संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे.
हां
म्हणजे रोजची तिथी कुठली आहे, नक्षत्र कुठलं आहे, जसं आपल्याला आता ग्रेगोरियन कालगणना आहे, आपली तारीख लक्षात असते, तशी तिथी रोजची काय आहे, नक्षत्र काय आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
हां
आणि समजा ते डिफिकल्ट वाटत असेल तर त्यासाठी आम्ही देशपांडे पंचांगाची दिनदर्शिका जी आहे, ज्याला आपण कॅलेंडर म्हणतो, ती मुद्दाम प्रकाशित केलेली आहे त्याच्यासाठी की या दिनदर्शिकेत त्या त्या चौकटीमध्ये अख्खं पंचांग समाविष्ट केलं आहे. म्हणजे ते आपण भिंतीवर टांगलं एकदा की यशस्वी जीवनाचे प्रमुख अंग सूर्य सिद्धांतीय देशपांडे पंचांग अशी आम्ही एक त्याला हे करून त्या त्या तारखेला अतिशय अचूक पंचांग तुम्हाला दिनदर्शिकेच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून दिले आहे.
बर बर
त्याच्यात अगदी यज्ञयाग करायचे असतील तर अग्निवास पृथ्वीवर बघण्याची एक काही विशिष्ट पद्धत आहे, काही शांती वगैरे करतात गुरुजी लोक, तिथे अग्निकुंडाचं चित्रसुद्धा दिलेलं आहे.
बर बर
किंवा आजचा दिवस शुभ आहे, अशुभ आहे, मध्यम आहे, अतिशय डिटेलमध्ये दिनदर्शिका ती आम्ही प्रकाशित केली, ज्यांना पंचांग वाचणं थोडंसं अवघड पडतं.
बर. मला मुळात एक गोष्ट सांग की हे पुढचं सगळं आधीच कळणं यांनी मजा जात नाही का? म्हणजे आता तुला सतत विचार या सगळ्या गोष्टींचा होत असताना तू तुझ्या दैनंदिनीमधली पण मजा घालवत नाहीस का?
यांनी मजा जाते असं म्हणण्यापेक्षा आपण अलर्ट होतो असं मला थोडंसं सांगावं असं वाटतं.
हां
कारण अमुक एक काळ माझ्या आयुष्यात कसा येणार आहे, त्याच्यामध्ये शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मी किती सक्षम असलं पाहिजे.
बर.
कारण ज्योतिषामयनं चक्षुः असं म्हणलं, या कालपुरुषाचे जे नेत्र आहेत तेच डो म्हणजे त्याला ज्योतिषाशी संज्ञा आहे. म्हणजे सर्व अंग व्यवस्थित असतील आणि एखाद्या व्यक्तीला जर दृष्टीहीनता असेल तर जसं त्याचा उपभोग आपल्याला घेता येत नाही, तसं सगळं ज्ञान असेल पण ज्योतिषाचं जर प्रॉपर ज्ञान नसेल तर अंधारात चाचपडणाऱ्या व्यक्तीप्रमाणे तशी आपली अवस्था होते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार आपण काळाचा मागोवा घेऊ शकतो किंवा आपल्या आयुष्यात पुढे काय संभाव्य घटना घडणार आहेत त्याचा एक अंदाज आल्यामुळे आधी त्यातली मजा बिलकुल जात नाही, उलट आपण त्या डबल त्याच्यासाठी प्रयत्न करून ती घटना घडण्यासाठी अनुकूलता निर्माण करू शकतो असं मला वाटतं.
स्वतःची पत्रिका पाहिले?
हो, बघतो मी, मधून मधून बघतो, फक्त फार आहारी जात नाही याच्यात.
पण हे स्वतःवर काही संकट आल्यानंतर पाहिले का पहिल्यापासून पाहत आलाय?
नाही, पहिल्यापासून अगदी एज्युकेशनपासनं पुढच्या दृष्टीने करिअर असेल त्या सगळ्यात ह्याचा शंभर टक्के फायदा आपल्याला होतो.
हां.
यंग येणाऱ्या संभाव्य दुःखाला कारण काय आहे याचा अंदाज बांधता येतो मंगळ वगैरे?
हो, पत्रिकेवरनं म्हणजे पापग्रहांच्या दशा. आता दशा सिस्टीम नावाची एक स्वतंत्र चाळीस प्रकारच्या दशा पराशर ऋषींनी सांगितल्यात.
अरे बापरे.
त्यातल्या जी विशेषतः विंशोत्तरी दशा म्हणून आहे, कालगणनेचा एक प्रकार आहे, त्यानुसार आगामी काळ जो आहे तो त्या व्यक्तीला कष्टाचा येणार आहे, मध्यम येणार आहे का अतिशय उत्कर्षाचा येणार आहे, याचा अंदाज आडाखे हे शंभर टक्के बांधता येतात.
हां.
त्यामुळे त्याचा उपयोग हा रोजच्या जीवनामध्ये सुद्धा करता येतो आपल्याला.
अजून एक गौरव चर्चेचा विषय असतो कायम, एक नाड असणं किंवा एक रास अस हां, तर याच्यावर तर अनेक मतं आहेत.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
आपल्यासारख्या जाणकाराला गौरव काय वाटतं तुला?
बऱ्याचदा नाडीला ब्लड ग्रुप हा सबस्टिट्यूट हल्ली एक पळवाट शोधली गेलेली आहे.
हो
ब्लड ग्रुपचा शोध हार्डली दीडशे वर्षापूर्वी लागलेला आहे. नाडी ही जी कन्सेप्ट ही अनादी आहे, म्हणजे अनंत काळापासून ही चालत आली आहे.
हो
मुळात नाडी जी आहे त्याचा वात पित्त कफ या नाड्यांशी काही संबंध नाही आहे.
हो बर
ज्योतिषातली नाडी ही स्वतंत्र एक वेगळा पॅरामीटर आहे आणि त्याला आठ गुण दिले आहेत. म्हणजे आपण जे छत्तीस गुण जे बघत असतो वधूवरांचं गुणमेलन, त्याच्यात मॅक्झिमम गुण जे आहेत ह्या नाडी या एका कुटाला दिलेत.
बर
तर त्यामुळे नाडी ही एक असू नये असं दिलंय. त्यांनी काय होतं याचा परिणाम वराह मिहिराचार्यांनी दिलेला आहे. आद्यैक नाडी कुरुते वियोगम. आद्य नाडी जर दोन वधूवरांची आली तर कुठेतरी वियोग निर्माण होतो, डिस्प्यूट्स निर्माण होतात. मध्याख्य नाड्याम उभयोर विनाशः. मध्य नाडी असेल तर दोघांच्या शारीरिक दृष्टीने ते बरोबर नाहीये, कष्ट होतात त्यांना. आणि अंत्याख्य वैधव्यम अतीव दुःखम.
अच्छा.
अंत्यनाडी असेल तर वैधव्यजन्य पीडा अशा येऊ शकतात, हे डायरेक्ट त्यांनी दिलेलं असल्यामुळे नाडी ही कटाक्षाने वर्ज्य करावी असं आम्ही नेहमी सांगतो.
हां. बर बर बर.
आणि अगदीच जर करायचं असेल तर त्या एक नाडीची विशिष्ट शांती दिलेली आहे कर्मकांडाच्या ग्रंथांमध्ये, मग किमान ती करून तरी पुढे जावं तर सिव्हिअरिटी कमी होईल.
याला अगदी म्हणजे या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवणं न ठेवणं याच्याबद्दल जी व्हेग कन्सेप्ट सगळ्या काहींच्या असतात त्यातले आम्ही एक आहेत असं गृहीत धरून विचारतो की अमकं केलं म्हणजे ते घटना घडणारी टळणार आहे असं होणार आहे का?
हो हो,
जर तुम्ही एवढ्या ठामपणाने म्हणताय असं असेल तर असं होणार, तर मग शांती करून काय फरक पडणार आहे?
बरोबर बरोबर. त्याने काय होतं, जसं आपल्याला ताप भरलाय उदाहरणार्थ, तर मी एक पॅरासिटामॉलची गोळी घेतो.
हां. <laughs>
ती का घेतो तर बाबा त्यांनी ताप माझा जाईल, तर त्याच्यासाठी ऋषींनी देऊन ठेवले की बाबा जातोयस ना पुढे तू, तर कमीत कमी हे एक सुरक्षा जॅकेट जे आहे ते घालून तू पुढे जा, कमी तीव्रता कमी होईल त्याची.
हो
अगदी संपूर्ण भोग जरी टळला नाही, तीव्रता कमी होण्यासाठी मॅक्झिमम प्रयत्न केलेत ऋषींनी. कारण आपण एक सत्तर वर्षाचं आयुष्य जर गृहीत धरलं आपलं, त्यातलं निम्म आयुष्य झोपेत जातं आपलं, त्यातली उरली पस्तीस वर्ष त्याच्यात बाल्यकाल आणि वृद्धाप्यकाल हा जर सोडला तर अतिशय एक पंधरा ते वीस वर्षांचाच स्पॅन आपल्या हातात असतो तसा पूर्ण कर्तृत्व गाजवण्यासाठी.
हो हो.
आणि त्याच्यात जर अशा अडचणी यायला लागल्या ज्याला आपण आधी दैविक दुःख म्हणतो की जे आपल्या हातात नाहीत, मग तो मनुष्य गांगरून जाईल कुठेतरी.
हं.
म्हणून ह्या सगळ्या कर्मकांडांची योजना ही त्याच्यासाठीच आहे की आयुष्य त्याचं एक सरळ मार्गाने जावं.
बर. ऋषीविषींची नावं घेऊन लॉजिकल बोलतोयस म्हणून फक्त मान्य करत जातो हे. हां.
<laughs>
ग्रहगोल विषय खोल या मालिकेअंतर्गत आपण वेगवेगळ्या भागांमध्ये अनेक तऱ्हेचे प्रश्न, शंका विचारत गेलो आणि त्याला उत्तरही गौरवनी फार उत्तम पद्धतीने दिली. पण तरीही आपल्या काही शंका असतीलच, काही व्यक्तिगत स्वरूपाच्या शंका असतील तर आपण थेट गौरवशी संपर्क साधू शकता या पत्त्यावर.